हाय माझी फेसबुक फॅमिली आणि यूट्यूब फॅमिली. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे स्पेशल काहीतरी, कारण आता श्रावण सुरू होतो आहे. परवा गुरुवारी अमावस्या आहे, शुक्रवारपासून श्रावण सुरू होतो आहे. तर आज आमच्या घरी आणलेलं आहे 2 किलो चिकन. तर मी काय काय बनवणार आहे तुम्हाला मी दाखवते. तर बघा तुम्ही, मी काय काय बनवणार आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, फर्स्ट तर दाखवते मी. हे मी तांदूळ घातलेत भिजायला, म्हणजे याची बनवणार आहे आम्ही बिर्याणी. हे घातलेत तांदूळ भिजायला. आणि हे आहे आमची रश्श्याची तयारी, म्हणजे मी बनवणार आहे आज चिकनचा मालवणी रस्सा, चिकन रस्सा बनवणार आहे आणि सुकं पण बनवणार आहे. आणि ही आहे बिर्याणीची तयारी. तर कोल्हापुरी चिकन बिर्याणी पाहिजे होती, पण मटन बिर्याणी मिळाली, त्याच्यामुळं मटन बिर्याणी मसाला आणला आहे आणि बनवणार आहे बिर्याणी. तर हे आहे रस्सा आणि सुकं बनवण्यासाठी हे उकडायला घातले आणि हे बनवले इकडं उकडायला घातलं हे चिकनसाठी वेगळं स्पेशल, कारण चिकनला जास्त म्हणजे बिर्याणीला जास्त शिजलेलं चिकन नको म्हणून हे वेगळं घातले. आणि हे जे आहे हे रस्सा आणि आपण सुकं बनवणार आहे. तर तुमच्या घरी तुम्ही आज काय काय बनवणार आहे, कारण आपला श्रावण लागणार आहे. तर श्रावण लागण्याच्या अगोदर तुम्ही काय काय बनवून खाणार आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही फुल पार्टी एन्जॉय करतो, तुम्ही पण एन्जॉय करा आणि मस्त चिकन खा, एन्जॉय करा. बाय.